शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपल्याला माहिती आहे की उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे परंतु सध्या त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला आता बाष्प निर्मिती होऊ लागली आहे त्यामुळे हवामानात काही बदल होतील असा एक प्राथमिक अंदाज आहे जे एफ एस मॉडेलने आज विदर्भात थोडी ढगाळ वातावरण होईल असा अंदाज दिलेला आहे मात्र उद्या पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे मात्र हा पावसाचा जोर जो आहे जो तो कमी होतो आहे त्यामुळे फार प्रभावी पावसाळी वातावरण तयार होईल असं काही वाटत नाही हे पावसाळी वातावरण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता तेरा तारखेला आहे चौदा पंधरा तारखेला पूर्व भारताकडे ते निघून जाईल सतरा तारखेला नवीन डब्ल्यू डीचं वातावरण तयार होईल अठरा आणि एकोणीसला अतिशय ताकदवर अशा प्रकारचा डब्ल्यू डी अतिउत्तरेकडील भारताच्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे त्यामुळे बर्फवृष्टी पुन्हा होण्याची शक्यता आहे जोपर्यंत डब्ल्यू डी उत्तर भारतात येतील ते त्यानंतर एक आठवडाभर पुन्हा थंडीचं वातावरण राहील असा अंदाज आहे कारण बर्फवृष्टी झाल्यामुळे आणि उत्तरेकडून आलेल्या वाऱ्यांमुळे थंडीचं वातावरण राहण्याची शक्यता आहे स्कायमेटने विदर्भातील ढगाळ वातावरणाचा अंदाज नाकारला आहे उद्या मात्र थोडं वातावरण निर्मिती होण्याची शक्यता वर्तवली आहे मात्र हे वातावरण फारसं प्रभावी असणार नाही अशा प्रकारचा अंदाज स्कायमेटने दिला आहे हे वातावरण पूर्व भारताकडे जाईल अशा प्रकारचा अंदाज आहे पुन्हा एकदा वातावरण बदलून उत्तर भारतात सत्रानंतर नवीन डब्ल्यू डी येण्याची शक्यता वर्तवली आहे त्यामुळे पुढे काही दिवस हे वातावरण उत्तर भारतात राहील साधारण आपण बघतो की हे वातावरण पुढे सातत्याने उत्तर भारतात राहणार आहे उत्तर भारतात आणि पूर्व भारतात आता डब्ल्यू डीची शक्यता वाढते आहे त्यामुळे काही राज्यांमध्ये खास करून हिमालयाच्या पर्वतरांगांवर पूर्व भारतामध्ये उत्तर भारतामध्ये पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे आपण बघतो की विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे परंतु त्याचा प्रभाव कमी होतो आहे हे वातावरण केवळ वा गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्येच ई सी एम पणने दाखवलं आहे अकरा आणि बारा तारखेला असे दोन दिवस हे वातावरण दाखवलं आहे परंतु हे छत्तीसगडवर असल्यामुळे फारसा प्रभाव त्याचा महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही तेरा तारखेला हे वातावरण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या उत्तरेला आणि काही प्रमाणात उत्तर प्रदेश बिहारच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे त्यानंतर सतरा अठरा तारखेला पुन्हा एक नवीन डब्ल्यू डीचं वातावरण उत्तर भारतात तयार होईल या सर्व वातावरणाचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होताना दिसत नाही एकूणच फेब्रुवारी महिन्यामध्ये फारसं अवकाळी पावसाचं वातावरण तयार होत नाही या मॉडेलच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरातून थोडं वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज अजून कायम ठेवलेला आहे परंतु हे फार पावसाळी वातावरण नाही केवळ पूर्व विदर्भामध्ये थोडा शिडकावा होण्याची शक्यता आहे काही भागात हलक्या ते मध्यम पाऊस होईल महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडी थंडी अजून जाणवते नाशिक छत्रपती संभाजीनगर अहमदनगर पुणे आणि सातारा सांगली भागात सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडी थंडी राहण्याची शक्यता आहे पुढे देखील हलक्या स्वरूपात थंडी पहाटे किंवा रात्री जाणवेल परंतु आता थंडीचं प्रमाण कमी होऊ लागलं आहे साधारण चौदा तारखेला पस्तीस अंश सेल्शियसपर्यंत तापमान जाणार आहे त्यामुळे दुपारी वातावरण बदलणार आहे हे लक्षात घेऊन उन्हाळ्याचे चटके आता दुपारी जाणू लागणार आहेत पंधरा तारखेनंतर थंडीचं प्रमाण कमी होऊन उष्णतामान वाढतं आहे हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे आपण या मॉडेलचा अंदाज बघतो केवळ भंडारा गोंदिया चंद्रपूरचा काही भाग आणि गडचिरोलीचा काही भागामध्येच हे पावसाळी वातावरण आहे महाराष्ट्रात इतरत्र पावसाचं वातावरण तयार होणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी विनाकारण त्रास करून घेण्याची गरज नाही आपण बघतो गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दिशेने आजच ढकाळ वातावरण दुपारनंतर होण्याची शक्यता आहे त्याचा स्रोत हा बंगालच्या उपसागरातून आहे मात्र हे वातावरण फारसं प्रभावी नाही हे लक्षात ठेवा मात्र थोडं वातावरण उद्या विदर्भात दाखवलं जातं सर्वच मॉडेलकडून यामध्ये आपण बघतो गोंदिया जिल्ह्यात आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये हे वातावरण आहे थोडंफार वातावरण हे भंडारा जिल्ह्याच्या काही तालुक्यातही असू शकतं आपण बघतो भंडारा गोंदियामध्ये थोडं वातावरण आहे परंतु जो वातावरणाचा भाग यापूर्वी दाखवला जात दा होता त्या प्रमाणात थोडी घट होण्याची शक्यता आहे उमरखेड नागपूर भंडारा गोंदियाच्या काही भागात गडचिरोलीच्या आणि चंद्रपूरच्या काही भागात अजूनही वातावरण आज दाखवलं जातं आहे आपण बघतो की स्पष्टपणे हे वातावरण आहे त्यामुळे अजून आपल्याला ही शक्यता कायम वाटते आहे आणि उद्या थोडं ढगाळ वातावरण आणि काही भागात पावसाचं वातावरण तयार होईल यामध्ये नेहमी लक्षात ठेवा की फक्त नागपूर भंडारा गोंदिया वर्ध्याचा पूर्वेकडील भाग यवतमाळच्या पूर्वेकडील एका दुसऱ्या तालुक्यामध्ये आणि चंद्रपूरच्या उत्तरेला गडचिरोलीच्या पूर्व भागामध्ये उत्तर भागामध्ये हे वातावरण राहणार आहे आपण समोर बघतो की आज आणि उद्या हे वातावरण पूर्व विदर्भात राहील याचा प्रभाव हा छत्तीसगडवर अधिक प्रमाणात आहे महाराष्ट्रात त्याचा फारसा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता नाही एकूणच आपण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील वातावरण बघितलं तर कुठल्याही पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातील इथील कुठल्याही जिल्ह्यात तयार होताना दिसत नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी विनाकारण पाव अवकाळी पावसासंदर्भात भीती बाळगण्याची गरज नाही केवळ आज आणि उद्या पूर्वविदर्भाचा अपवाद वगळता फेब्रुवारीत फारसं पावसाळी अवतरण तयार होणार नाही पुढे जवळपास एकोणीस तारखेपर्यंत अधूनमधून थोडीफार ढगाळ परिस्थिती हलक्या स्वरूपात जाणवेल परंतु पाऊस मात्र महाराष्ट्रात होणार नाही आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा